साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय देवाच्या मंदिरात प्रदोष निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला व तसेच पिंडीला पंचामृताचा दुग्धाभिषेक करत महाआरती करण्यात आली. यावेळी महाआरती झाल्यानंतर भव्य अशा महाप्रसादाचे देखील शिवभक्तांनी लाभ घेतला. दर्शनास आलेल्या शिवभक्तांना मंदिराच्या वतीने बेलपत्र तसेच रुद्राक्ष वाटप करण्यात आले. हजारोच्या संख्येने शिवभक्तांनी या ठिकाणी प्रदोष कार्यक्रमाला हजेरी लावली होती. सकाळपासूनच येवलासह बाहेरगावाहून आलेल्या शिवभक्तांनी महादेवाचे दर्शन घेतले. प्रदोष कार्यक्रम निमित्त मंदिर परिसरात आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील करण्यात आली होती. महामृत्युंजय मंदिर परिसरात यावेळी शिवभक्तांची एकच गर्दी बघण्यास मिळाली. यावेळी सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महामृत्युंजय ग्रुपच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांती समोर, येवला.